सकाळचे 8 वाजले होते. सरकारी कार्यालयात नेहमीसारखीच गडबड होती. फाईल्सचे ढीग, पंख्याचा कंटाळवाणा आवाज आणि थकलेली माणसं. देशमुख काका आपल्या खुर्चीवर बसले होते. वय 58, 30 वर्षांची नोकरी, आयुष्यभर क्लार्क म्हणून काम. आज त्यांच्या टेबलावर एक फाईल ठेवलेली होती. वर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, झोपडपट्टी पुनर्विकास, अंतिम मंजुरी. ही फाईल साधी नव्हती. या एका सहीमुळे गावाच्या कडेला असलेली झोपडपट्टी पाडली जाणार होती. 30 कुटुंब बेघर होणार होती. कायद्याने सगळं बरोबर होतं, कागद पूर्ण होते, पण देशमुख काकांना माहीत होतं, या लोकांना अजून पर्यायी जागा मिळालेली नव्हती. दुपारी चहा प्यायला बाहेर गेले असताना एक लहानसा मुलगा त्यांच्या खुर्चीजवळ उभा होता. वय साधारण 12 ते 13. हातात जुनी वही, कपडे मळलेले, पण डोळे चमकणारे. तो हळू आवाजात म्हणाला, "काका, ही फाईल तुमच्याकडेच येते ना?" देशमुख काका थबकले. "तुला कसं माहिती?" मुलगा खाली पाहत म्हणाला, "बाबा म्हणाले, आज जर सही झाली तर उद्या आपलं घर पडेल." क्षणभर शांतता पसरली. मुलगा पुढे बोलला, "मी रोज अभ्यास करतो. पावसात वही ओलसर होते, पण मला इंजिनियर व्हायचं आहे." तो थोडा हसला. "घर गेलं तरी चालेल काका, फक्त शाळा दूर जाऊ नये." देशमुख काका काहीच बोलू शकले नाहीत. संध्याकाळी ऑफिस हळूहळू रिकामा होत गेला. टेबलावर तीच फाईल उघडी होती. फक्त एक जागा रिकामी होती, सहीची. मनात दोन आवाज चालू होते. एक म्हणत होता, सही नाही केलीस तर चौकशी बसेल. नोकरी शेवटच्या टप्प्यात आहे. तू एकटाच काय बदलणार आहेस? दुसरा आवाज काहीच बोलत नव्हता. तो फक्त त्या मुलाचा चेहरा दाखवत होता. हात थरथरला. देशमुख काकांनी पेन उचललं आणि सही केली. दुसरा दिवस सकाळी पेपरमध्ये एक छोटी बातमी होती. झोपडपट्टी हटवताना वृद्ध महिला पडून मृत्यू. नाव नव्हतं, फोटो नव्हता, फक्त एक ओळ, घटना दुर्दैवी. देशमुख काकांनी पेपर दुमडला. आठवड्यानंतर ते त्या भागातून जात होते. सगळं उद्ध्वस्त होतं. लाकडं, पत्रे, धूळ.
त्याच ठिकाणी तोच मुलगा बसलेला होता, हातात तीच वही, पण यावेळी ती पूर्ण रिकामी होती. देशमुख काकांनी विचारलं, "शाळेत जात नाहीस?" मुलगा शांतपणे म्हणाला, "आता स्वप्न थोडी हलकी झाली काका." त्या रात्री देशमुख काकांना झोप लागली नाही. स्वप्नात तेच ऑफिस, तेच टेबल, तीच फाईल. पण यावेळी फाईल उघडताच कागदावर नावे दिसत होती. 30 नावे. हळूहळू ती नावे पुसली जात होती, एक एक करून. शेवटी एकच नाव उरलं, देशमुख. ते दचकून उठले. सकाळी ऑफिसमध्ये नोटीस लागलेली होती. काल मंजूर झालेल्या प्रकल्पात अनियमितता, तपास सुरू. लोक कुजबुजत होते. देशमुख काका शांत होते. ते खुर्चीवर बसले नाहीत. संध्याकाळी ते पुन्हा त्या झोपडपट्टीत गेले. मुलगा तिथे नव्हता, पण एका भिंतीवर कोळशाने मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, घर पडल्यावर माणूस मरत नाही, पण ज्याने सही केली तो रोज थोडा थोडा मरतो. देशमुख काका तिथेच थांबले. त्यांच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. पण त्या पाण्यात पश्चाताप नव्हता. तो उशिरा आलेला माणूसपणा होता. ते हळूच खाली बसले. माती उचलून हातात घेतली. ती माती ओलसर होती, घरांची, स्वप्नांची आणि न बोललेल्या शब्दांची. त्या क्षणी देशमुख काकांना पहिल्यांदाच कळलं, कायदा पाळताना माणूस हरवू शकतो आणि एक सही फक्त कागदावर नाही, ती कुणाच्या आयुष्यावर उमटते. ते शांतपणे उभे राहिले, पाठीमागे वळले आणि त्या उद्ध्वस्त जागेकडे शेवटचं पाहून म्हणाले, "मला माफ करा. मी माझी सही परत घेऊ शकत नाही, पण उरलेलं आयुष्य ती चूक भरून काढण्यासाठी देऊ शकतो." ते हळूहळू निघून गेले आणि मागे फक्त एक प्रश्न राहिला, आपण सगळे कुठेतरी अशीच एखादी सही करून तर नाही ना जगत? तर प्रेक्षक हो, कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण पुढची कथा तुमच्याकडे सर्वात आधी यावी हे माझ्यासाठीही तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद.